नमस्कार मित्रांनो, Crypto Kranti YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 4 महिन्याआधी Usual Money airdrop मिळवण्यासाठी कोणकोणते टास्क करायचे आहेत किंवा कशा प्रकारे त्याचा airdrop मिळवायचा आहे याबद्दल माहिती देणारा व्हिडिओ मी बनवला होता. सो आज जवळपास 4 महिन्यानंतर ह्या प्रोजेक्टचा airdrop लाईव्ह झालेला आहे. मला सुद्धा युज्युअल टोकनचा airdrop मिळणार आहे. ठीक आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Usual Money airdrop मिळवण्यासाठी मी काय केलं होतं याबद्दल संपूर्ण माहिती तरी या व्हिडिओमध्येच आहे, व्हिडिओमध्ये आहे, बट तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवेनच की मी काय केलं होतं युज्युअल मनीचा airdrop मिळवण्यासाठी आणि या युज्युअल मनीच्या airdrop मला किती प्रॉफिट मिळालेला आहे हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे. आणि पूर्ण ह्याचं जे कॅल्क्युलेशन आहे, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट किती मिळालेलं आहे, या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला एक फायनल अमाऊंट सुद्धा मी दाखवणार आहे की मला किती airdrop मिळालेला आहे. त्यानुसार मग तुम्ही डिसाईड करा की मला प्रॉफिट झालेला आहे की लॉस झालेला आहे आणि जर प्रॉफिट झालेला आहे तर मला किती प्रॉफिट झालेला आहे. सो ह्या सर्वांचं कॅल्क्युलेशन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो सर्वात पहिला तर बघा, हा जो प्रोजेक्ट होता ह्याच्यामध्ये फक्त स्टेबल कॉईनची रिक्वायरमेंट होती. स्टेबल कॉईन्स म्हणजे काय आहे हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. सो $500 मी ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केले होते. इन्व्हेस्टमेंट म्हणजे होल्ड केले होते, स्टेकिंग केले होते. सो ह्याचा airdrop आता 18 डिसेंबरला लाईव्ह झालेला आहे. हा युज्युअल मनीचा जो टोकन आहे, युज्युअल टोकन, हा कुकॉइन, बायनान्स सारख्या वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या एक्सचेंजवरती सुद्धा लिस्ट झालेला आहे. सो आता आपण ह्या प्रोजेक्टच्या वेबसाईटवरती जाऊया आणि तिथे बघूया आणि तिथे मी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन ह्याबद्दल सांगतो की हा प्रोजेक्टचा airdrop मिळवण्यासाठी मी नक्की काय केलं होतं आणि मला किती airdrop मिळालेला आहे. ठीक आहे. सो आता आपण जाऊया युज्युअल मनीच्या वेबसाईटवर. सो आता आपण आलेलो आहोत युज्युअल मनीची जी प्रोजेक्टची वेबसाईट आहे त्याच्यामध्ये आलेलो आहोत. इथे आता सध्या ॲक्सेस ॲपचं ऑप्शन आहे. सो ॲक्सेस ॲप करूया. इथे आल्यानंतर सर्वात पहिला आपण माझा वॉलेट कनेक्ट करूया. यामध्ये मी मेटामास्क वॉलेट किंवा OKX wallet connect करू शकतो. इथे माझं वॉलेट आता कनेक्ट झालेलं आहे. इथे तुम्ही वरती बघाल तर इथे माझं नाव सुद्धा आलेलं आहे, अभिसूर्या.eth. हे सर्व मित्रांनो सांगायचं कारण असं आहे की आजकालचे बरेच युट्यूबर्स किंवा इन्फ्लुएन्सर्स असे आहेत की ते लोकांना फसवण्यासाठी किंवा व्ह्युअर्सला फसवण्यासाठी फोटोशॉप वगैरे करतात, व्हिडिओ एडिट वगैरे करून टाकतात. पूर्ण ट्रान्सपरन्सी, पूर्ण पारदर्शकता ह्या व्हिडिओमध्ये माझ्या असणार आहे. एक पण गोष्ट तुम्हाला फोटोशॉप किंवा व्हिडिओ एडिट केलेलं दिसणार नाहीये. ठीक आहे. जे पण काय आहे तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. ठीक आहे. सो सर्वात पहिला तर बघा, ह्याच्यामध्ये मी आहे ना ह्या प्रोजेक्टचा airdrop मिळवण्यासाठी जवळपास $500ची इन्व्हेस्टमेंट केली होती. इन्व्हेस्टमेंट इन the sense मला फक्त $500 जी अमाऊंट होती ती ह्याच्यामध्ये लिक्विडिटी द्यायची होती. ठीक आहे. म्हणजे ते $500 जे होते ते मला फक्त ह्यांच्या प्रोटोकॉलमध्ये डिपॉझिट करायचे होते आणि फक्त मला होल्ड करून ठेवायचे होते. ठीक आहे. ह्याच्यामध्ये इतर कोणतेही ॲसेट्स डिपॉझिट करायचे नव्हते, फक्त जे डॉलर्स आहेत USDT किंवा USDC, so अशा प्रकारचे स्टेबल कॉइन्स ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे होते.
सो स्टेबल कॉइन्स ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केल्यामुळे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रिस्क नव्हतं, because risk कोणत्या ॲसेट्समध्ये असतात ज्या ॲसेट्सची किंमत कमी किंवा जास्त होते. ठीक आहे, उदाहरणार्थ bitcoin आहे किंवा इथेरियम आहे. सो ह्या सर्वांची किंमत फ्लक्च्युएट होत असते. ठीक आहे, मार्केटमध्ये सप्लाय आणि डिमांडच्या अकॉर्डिंग. बट स्टेबल कॉइन्स असे असतात की त्यांची जी किंमत आहे ती $1 तर $1च राहते. जर स्टेबल कॉइनची किंमत आज $1 आहे तर एक वर्षानंतर पण त्याची किंमत $1च असणार आहे. ठीक आहे, त्या स्टेबल कॉइनची किंमत 6 महिन्याआधी पण $1च होती. सो ह्याच्यामध्ये काय असतं की मार्केटमध्ये किती पण व्होलॅटिलिटी येऊ दे, मार्केटमध्ये किती पण क्रॅश येऊ दे, सर्व काही काहीही होऊ दे, बट जे स्टेबल कॉइन्स असतात त्यांची किंमत $1 तर $1 राहते. ठीक आहे, सो हे स्टेबल कॉइन्स ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे होते. हा जो airdrop होता हा पूर्णपणे सेफ होता, 100 नाही 1000% रिस्क फ्री असा airdrop होता हा. ठीक आहे, सो ह्याच्यामध्ये $500 फक्त इथे मला लिक्विडिटीमध्ये तुम्हाला दिसत आहेत. $503 मी लिक्विडिटी ह्याच्यामध्ये दिलेली आहे. $503ची लिक्विडिटी दिल्यानंतर मी जुलै महिन्यामध्ये ह्या airdrop मध्ये पार्टिसिपेट केलं होतं. तुम्हाला बघा इथे पण दिसेल, हे बघा इथे $501 म्हणजे 501 USDO dollar दिसेल, म्हणजे त्याची टोटल व्हॅल्यू जी आहे ती 503 USDT आहे. ठीक आहे, सो ह्याच्यावरती जरी मी इथे क्लिक केल्यानंतर आपण कर्व फायनान्सच्या वेबसाईटवरती जातो, जिथे मी माझे USDT deposit केलेले आहेत. आता हे USDT जे डिपॉझिट केलेले आहेत मी, हे युज्युअल फायनान्स थ्रू कर्वच्या लिक्विडिटी पूलमध्ये डिपॉझिट केलेले आहेत. सो आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा असं मनात प्रश्न येईल की मी $500 इन्व्हेस्ट करून नंतर airdrop मिळवलेला आहे. सो $500 ही माझी इन्व्हेस्टमेंट नाही आहे, $500 हे मी होल्ड करून ठेवलेले आहेत या प्रोटोकॉलमध्ये. सो आता हे जी इनिशियल इन्व्हेस्टमेंट आहे $500ची ती सुद्धा मी विड्रॉ करू शकतो. ती तुम्हाला मी इथे विड्रॉ करून दाखवतो. इथे मॅक्सिममवरती सिलेक्ट करतो. LP token बघा, LP म्हणजे liquidity pool, LP tokens available $501 आहे. सो इथे मी मॅक्स सिलेक्ट करतो आणि इथे USDO आहे. सो ह्याला मी इथे विड्रॉ करतो. सो इथून बघा मी विड्रॉ करू शकतो, बट आता मी विड्रॉ नाही करत आहे because मला विड्रॉ आता नाही करायचे आहेत. ठीक आहे, सो इथून मी हे $500 इथून विड्रॉ केल्यानंतर हे $500 जे आहेत हे परत माझ्या वॉलेटमध्ये येतील. जी माझी इनिशियल इन्व्हेस्टमेंट होती ती पूर्णपणे माझ्याकडे परत येईल. ठीक आहे, ज्याप्रमाणे आपण स्टेट बँक, HDFC bank किंवा बँक ऑफ बडोदा अशा कोणत्याही प्रकारच्या बँकेमध्ये ज्याप्रमाणे आपण FD deposit करून ठेवतो. ठीक आहे, सो तुम्ही FD deposit करता तेव्हा काय करता की 1 लाख रुपयाची FD जी आहे ती तुम्ही डिपॉझिट करून ठेवली, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष अशा पद्धतीने तुम्ही तुमचे 1 लाख रुपये त्या फिक्स डिपॉझिटमध्ये तुम्ही होल्ड करता. ठीक आहे, म्हणजे तुम्ही एक प्रकारचे लिक्विडिटी पूलमध्ये त्याला होल्ड करता, बँकेच्या लिक्विडिटी पूलमध्ये होल्ड करता. त्याच्यावरती तुम्हाला 6%, सिनियर सिटीजनला 7% असे रिटर्न्स मिळतात. cryptocurrency मार्केटमध्ये एक्स्ट्रीमली जास्त रिवॉर्ड असे ह्याच्यामध्ये मिळतात. ठीक आहे, सो आता हे $500ची लिक्विडिटी दिल्यामुळे किंवा $500 होल्ड केल्यामुळे मला किती टोकनचा airdrop मिळालेला आहे किंवा मला किती अमाऊंटचा airdrop मिळालेला आहे ते मी तुम्हाला दाखवतो. सो आतापर्यंत तुम्हाला समजलं असेल की हे $500 मी जे इनिशियल इन्व्हेस्टमेंट केली होती ती मी परत काढून घेणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये माझी इन्व्हेस्टमेंट 0 आहे. ठीक आहे, सो मी $500 जे दिले होते ते पण मी काढून घेऊ शकतो, ते माझे $500 परत आलेले आहेत. सो आता मला airdrop किती मिळालेला आहे ते तुम्हाला मी दाखवतो. सो airdrop किती मिळालेलं आहे हे चेक करण्यासाठी आपण युज्युअलच्या airdrop चेकर ह्या वेबसाईटवरती इथे आलेलो आहोत. इथे माझं ऑलरेडी नाव येत आहे. इथे कनेक्ट वॉलेट करूया, इथे OKX wallet select करतो. आता इथे वॉलेटचा पॉपअप आलेला आहे, ह्याला मी व्हेरीफाय करतो, कन्फर्म करतो. मित्रांनो, हे तुमच्यासमोर मी पूर्णपणे लाईव्ह करतोय, ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं फोटोशॉप नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचं एडिट नाही आहे. हे मी तुम्हाला तुमच्या समोरच दाखवतो आहे. सो आता successfully connected with OKX wallet. आता इथे गो टू चेकर करूया आपण, ठीक आहे. सो इथे चेकर चालू झालेला आहे, airdrop चेकर. आता बघा, मी इथे जॉईन केलं होतं या airdrop मध्ये 12 जुलैला 21,79,705 पिल्स पॉईंट मला मिळाले होते या पूर्ण airdrop कॅम्पेनमध्ये. सो डिस्कवर ॲलोकेशन करूया आपण. आता माझं ॲलोकेशन रिव्हील होईल. येस, हे बघा इथे आलेलं आहे 298.2 युज्युअल टोकन्स मला मिळालेले आहेत, ज्याची सध्याची व्हॅल्यू जी आहे $337 आहे. आता हे सर्व पण जे आहे मी पूर्णपणे अनलॉक करू शकतो. ठीक आहे, फेअर अनलॉकवरती क्लिक करतो, कंटिन्यू करतो, त्यानंतर इथे कन्फर्म अनलॉक करतो आहे. ठीक आहे, कन्फर्म अनलॉक केल्यानंतर इथून माझा हा airdrop क्लेम होईल. ठीक आहे, बट आता मी सध्या करत नाही आहे airdrop क्लेम, because मला आत्ता सध्या नाही करायचं आहे. आता सध्या ट्रान्झॅक्शन फीज जी आहे ती $12पर्यंत चालू आहे. ऑन अँड एव्हरेज फीज माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा मी $6-7पर्यंत फीज येईल तेव्हा मी हा airdrop क्लेम करणार आहे. आता मी सध्या मला काही असं गरज नाही आहे की आत्ताच्या आत्ता ताबडतोब मला airdrop क्लेम करायचा वगैरे असं काही नाही आहे. सो इथे बघा 298 टोकन्स मला टोटल मिळालेले आहेत. आणि त्यासोबतच इथे जर तुम्ही वेबसाईटवरती येऊन बघितलं, इथे ऑलरेडी माझ्याकडे 30 टोकन्स किंवा 38 टोकन माझे ऑलरेडी पेंडिंग आहेत. आपण कॅल्क्युलेटर करूया, कॅल्क्युलेटर काढूया आणि इथे कॅल्क्युलेट करूया 298 + 38, सो 336 युज्युअल टोकन्स मला airdrop मध्ये टोटल मिळणार आहेत. ठीक आहे, सो आता हे युज्युअल टोकन जे आहे हे ऑलरेडी बायनान्स, कुकॉइन सारख्या मोठमोठ्या एक्सचेंजवरती 18 डिसेंबरला लिस्ट झालेलं आहे. सो आपण हे 336 टोकन्सचं कॅल्क्युलेशन करून बघूया की आपल्याला सेल केल्यानंतर आपल्याला किती टोकन्स येतील. सो आपण जाऊया बायनान्स एक्सचेंजमध्ये. इथे बायनान्स एक्सचेंजमध्ये बघा युज्युअल USDT ही पेअर आता ट्रेडिंगसाठी चालू झालेली आहे. आता युज्युअलची प्राइस जी आहे ती $1पेक्षा जास्त सुरू आहे. सो आता आपण इथे 336 युज्युअल टोकन, ठीक आहे, आणि आताची प्राइस जी आहे ती 1.1. सो 336 टोकनचे मला 369 USDT total बघा इथे 369 USDT मला मिळतात आहेत सेल केल्यानंतर. ठीक आहे, बट आता मी सध्या सेल करणार नाही आहे because माझ्या ॲनालिसिस किंवा माझ्या प्रेडिक्शननुसार ह्या टोकनची व्हॅल्यू पुढच्या येणाऱ्या 2 आठवड्यामध्ये $1.50 ते $2च्या मध्ये ट्रेड करणार आहे. सो आता मला हा airdrop सेल नाही करायचा म्हणून मी आता सध्या तरी काही क्लेम नाही करत आहे airdrop, because त्याची फीस पण जास्त आहे आणि मला लगेच सेल सुद्धा नाही करायचं आहे. सो जर आपण कॅल्क्युलेशन करायला गेला तर $500ला मी 4 महिने होल्ड केल्यानंतर किंवा स्टेक केल्यानंतर मला $370चा airdrop मिळालेला आहे किंवा $370च्या अमाऊंटचे टोकन्स मला, युज्युअल टोकन्स मला मिळालेले आहेत. सो जर आपण return on investment ROI जर आपण काढायला गेलो किंवा कॅल्क्युलेशन करायला गेलो, 12 जुलैपासून ते 18 डिसेंबरपर्यंत या 4-4.5 महिन्यामध्ये मला जवळपास $500वरती 5 7 35 म्हणजे जवळपास 70% रिटर्न्स मिळालेले आहेत. सो 70% रिटर्न्स हे कमी नाही आहे आणि जास्त पण नाही आहेत. I know हे जास्त पण नाही आहेत बट कमी पण नाही आहेत. जर 4 महिन्यामध्ये 70% रिटर्न मिळत आहेत, ठीक आहे. सो वर्षाचं जर कॅल्क्युलेशन तुम्ही केलं तर वर्षाचं कॅल्क्युलेशन 210% होतं. म्हणजे APR जो आहे $500चा APR जर काउंट करायला गेला आपण तर 200% आहे आणि 4 महिन्यामध्ये मला 70% मिळालेले आहेत. ठीक आहे. $500 इन्व्हेस्ट केले 4 महिन्यासाठी आणि मला 70% रिटर्न्स मिळालेले आहेत. जर हेच जर मी बँकेमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केले असते 4 महिन्यामध्ये मला तर इतके रिटर्न म्युच्युअल फंडमध्ये पण मिळाले नसते, स्टॉक मार्केटमध्ये पण मिळाले नसते, बँक FDमध्ये तर मिळाले सुद्धा नसते. ठीक आहे. cryptocurrency मार्केट हे क्षेत्र खूप चांगलं आहे मित्रांनो. पैसे बनवण्याच्या संधी किंवा पैसे कमवण्याच्या संधी cryptocurrency मार्केटमध्ये खूप जास्त आहेत. स्टॉक मार्केट, फॉरेक्स मार्केट, इतर सर्व मार्केटपेक्षा जास्त संधी cryptocurrency मार्केटमध्ये आहेत. फक्त तुम्हाला त्या संधी शोधायच्या आहेत आणि त्या संधीमध्ये तुम्हाला जंप करायचा आहे आणि त्या संधींचा फायदा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे. ठीक आहे. बघा मित्रांनो, 4 महिन्यामध्ये 70% रिटर्न्स मी काढलेले आहेत, ते सुद्धा झिरो रिस्कवरती. झिरो म्हणजे काहीच रिस्क नव्हतं ह्याच्यामध्ये, स्टेबल कॉईन्सचा यूज होता. ठीक आहे. आणि त्यामध्येच मला 70% रिटर्न्स मिळालेले आहेत. आपल्यासारखे बरेच लोक जे आहेत ते अजून पण जे ट्रेडिशनल फायनान्स ज्या ज्या गोष्टी आहेत, फॉर एक्झाम्पल FD आहे, म्युच्युअल फंड आहे, या सगळ्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून वर्षाला FDमध्ये 6% रिटर्न घेत आहेत वार्षिक, म्युच्युअल फंडमध्ये 10-12% रिटर्न घेत आहेत वार्षिक. बट cryptocurrency मार्केटमध्ये मी वर्षाला 200-200% रिटर्न्स घेतोय, 4 महिन्यामध्ये 70% रिटर्न घेतोय. ठीक आहे. सो अशा सर्व गोष्टी ह्याच्यामध्ये घडतात आहेत cryptocurrency मार्केटमध्ये. आता बुल रन स्टार्ट झालेला आहे, ही अपॉर्च्युनिटी तुम्ही मिस करू नका मित्रांनो cryptocurrency मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. सो हा airdrop चा व्हिडिओ जो होता मी यूट्यूबच्या फॅमिलीसाठी पब्लिश केला होता, बट बरेच असे airdrop चे व्हिडिओज आहेत ते मी फक्त प्रीमियम मेंबर्ससाठी पब्लिश करतो आणि प्रीमियम मेंबर्ससाठीच व्हिडिओ बनवतो. भले तुम्हाला इथे यूट्यूबवरती तुम्हाला दिसत नसेल की बरेच महिने झाले मी अपलोड नाही करत आहे व्हिडिओ, बट असं नाही आहे, माझे व्हिडिओ येतात आहेत. ठीक आहे. बट ते तुम्हाला दिसत नाही आहे, ते तुम्हाला दिसत नाहीत कारण की ते मी व्हिडिओ जे आहेत ते प्रीमियम कम्युनिटीसाठी किंवा आपल्या क्रिप्टो क्रांतीच्या वेगळ्या कम्युनिटीसाठी बनवलेलं आहे. सो जर तुम्हाला सुद्धा अशा airdrop संधी तुम्हाला मिळवायच्या असतील, असे पैसे बनवायचे असतील, अशा प्रकारच्या airdrop मध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्ही क्रिप्टो क्रांतीच्या यूट्यूब प्रीमियम मेंबरशिपला जॉईन करू शकता. क्रिप्टो क्रांतीच्या चॅनलमध्ये या, इथे जॉईनचं ऑप्शन दिसतंय, या ह्याच्यावरती जॉईन करा आणि airdrop चे व्हिडिओ बघा, airdrop मध्ये पार्टिसिपेट करा. ठीक आहे. आणि जर तुम्ही फ्रेशर असाल पूर्णपणे cryptocurrency मार्केटमध्ये तर मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करेन की तुम्ही पहिला blockchain आणि cryptocurrency मार्केट समजून घ्या आणि त्यानंतरच इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा. जर blockchain आणि cryptocurrency मार्केटबद्दल तुम्हाला शिकायचं असेल तर आपला क्रिप्टो क्रांतीचा blockchain आणि cryptocurrency मास्टर क्लास कोर्स आहे, तो कोर्स तुम्ही जॉईन करा. त्यासाठी तुम्हाला जायचं आहे cryptokranti.in, cryptokranti.in या वेबसाईटवरती या. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे Crypto Kranti blockchain आणि cryptocurrency मास्टर क्लासबद्दल सर्व इन्फॉर्मेशन मिळेल. Crypto Kranti blockchain आणि cryptocurrency मास्टर क्लासमध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी शिकायला मिळतील या सर्वांची माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. Crypto Kranti मेंबरशिप किती प्रकारच्या आहेत, 3 प्रकारच्या आहेत, त्या सर्वांबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. कोणत्या मेंबरशिपमध्ये कोणत्या गोष्टी किंवा कोणते फीचर्स तुम्हाला मिळणार, काय शिकायला मिळणार, कोणकोणत्या एक्स्ट्रा सर्व्हिसेस तुम्हाला मिळणार, ह्या सर्वांबद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला या वेबसाईटवरती मिळेल. ठीक आहे. सो मित्रांनो, वेळ वाया घालवू नका. आता बुल रनची सुरुवात झालेली आहे, बरेच airdrop, आता बऱ्याच संधी आहेत cryptocurrency मार्केटमध्ये आता इन्व्हेस्टमेंट करायच्या आणि प्रॉफिट मिळवायच्या. सो ह्या संधी मिस करू नका. पुढचं येणारा एक वर्ष जे आहे ते बुल रन सुरू राहणार आहे. सो या बुल रनमध्ये तुम्ही तुमचे आयुष्यभराची म्हणजे बोलतात ना लाईफ चेंजिंग मनी, भरमसाठ पैसा तुम्ही कमवू शकता. बट त्यासाठी तुमच्याकडे cryptocurrency मार्केटचं नॉलेज असायला पाहिजे. सो वेळ वाया घालवू नका. आजच क्रिप्टो क्रांतीची प्रीमियम मेंबरशिप घेऊन Crypto Kranti कम्युनिटीला जॉईन करा. आणि त्यासोबतच जर तुम्हाला फक्त airdrop मध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्ही इथे Crypto Kranti यूट्यूब चॅनलमध्ये येऊन इथे कम्युनिटी जॉईन करू शकता. बट माझं तुम्हाला सजेशन हेच असेल की फक्त airdrop मध्ये डायरेक्टली पार्टिसिपेट करण्याआधी तुम्ही Crypto Kranti premium membership join करा, because airdrop मध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी तुमच्याकडे cryptocurrency exchange, cryptocurrency wallet, blockchain, smart contract या सगळ्यांचं नॉलेज तुम्हाला असायला हवं. सो ते सर्व नॉलेज तुम्हाला क्रिप्टो क्रांतीचा blockchain आणि cryptocurrency मास्टर क्लास आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे संपूर्ण नॉलेज मिळेल. ठीक आहे. मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असेल आणि तुमच्या मनात जो मेन इम्पॉर्टंट जो गैरसमज आहे cryptocurrency मार्केटबद्दल की cryptocurrency मार्केटमधून पैसे कमवले जाऊ शकत नाही, त्याच्यामध्ये रिस्क आहे, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं हे जे तुमचे विचार आहेत हे तुमचे नक्कीच बदलले असतील. सो मित्रांनो, मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, मला प्रॉफिट झालेला बघून तुम्हाला सुद्धा आनंद झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही पहिल्यांदाच क्रिप्टो क्रांतीच्या चॅनलवरती आला असाल तर Crypto Kranti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.